श्री स्वामी समर्थ गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका उलट चा त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांचे कणिक मळताना करा यामुळे चपाती पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील नंबर दोन भज्यांचं पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील नंबर तीन चुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवा बंद डब्यात ठेवा नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल यामुळे कबाब तुटणार नाही आणि स्वादिष्ट देखील बनतील नंबर चार कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका चव आणखी छान होईल नंबर पाच भात शिजवताना त्या पाण्यात एक चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल नंबर सहा कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव येईल नंबर सात पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी दहा मिनटे फ्रीजमध्ये ठेवा जेणेकरून तळताना जास्त ते शोषून घेणार नाही नंबर आठ हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका हलव्याची चव दुप्पट होईल नंबर नऊ परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून घ्या आणि पाण्यात दोन तीन मिनटे उकळा त्यांना पाण्यातून काढून किचन रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा जेणेकरून त्यांचे सर्व पाणी सुकून जाईल आता ते काप कॉर्न फ्लोअरमध्ये मिक्स करा आणि झीप बॅग किंवा टाईट कंटेनरमध्ये बंद करून फ्रीजमध्ये ठेवा गरज पडल्यास बाहेर काढून लगेच तळून घ्या नंबर दहा प्लेन मेवनीजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथंबीर पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार डीप तयार करा किंवा स्प्रेड तयार करा नंबर अकरा लसणाच्या दहा बारा पाकळ्या बारीक चिरून एक चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा त्यात पाणी पिळून काढलेले दही मीठ चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथंबीर मिसळा तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार होईल नंबर बारा जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीज किंवा फ्रीझरमध्ये वे थोड्या वेळ ठेवा वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकता नंतर सर्व करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करा नंबर तेरा जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट झाली असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका त्याच्यात चिकटपणा निघून जाईल या व्यतिरिक्त तुम्ही भेंडी शिजवताना एक चमचा भाजलेले दे बेसन देखील त्यात घालू शकता यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी देखील कुरकुरीत होईल नंबर चौदा झटपट निंबू पाणी बनवण्यासाठी एक कप पाण्यात दोन कप साखर विरघळून त्यात चार पाच लिंबाचा रस घाला हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा आणि गोठवा जेव्हा तुम्हाला निंबूपाणी किंवा शिकंजी बनवायची असेल तेव्हा ग्लासमध्ये याचे दोन चौकोनी तुकडे टाका चवीनुसार मीठ घाला आणि तुमच्या आवडीनुसार थंडगार सोडा किंवा पाणी घालून मिक्स करा याच्या मदतीने तुम्हाला तुमच्या ड्रिंकमध्ये वेगळा घाल बर्फ घालण्याची गरज नाही आणि बर्फ घातल्यानंतर जे सरबत फिके पडू लागते तो त्रास होणार नाही नंबर पंधरा कोणत्याही प्रकारची क्रीमी आणि भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा टोमॅटो आले लसूण आणि काही काजूंचे तुकडे पाण्यात पाच सात मिनटे उकळा टोमॅटोची साल काढून टाकल्यानंतर सर्व काही एकत्र बारीक करून चाळून घ्या जर तुम्ही या बेस सॉस किंवा पेस्टने तुमची ग्रेव्ही बनवली तर तुम्हाला खूप समृद्ध आणि मलाईदार ग्रेव्ही मिळेल नंबर सोळा ऑमलेट बनवण्यासाठी अंडी फेटताना त्यात दोन चमचे दूध घाला यामुळे ऑमलेट मऊ आणि फ्लपी होईल नंबर सतरा मलाईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन येईल आणि मठ्ठा तळाशी राहील याचा वापर तुम्ही कढी किंवा रवा इडलीचे बॅटर बनवण्यासाठी करू शकता नंबर अठरा झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या नंबर एकोणीस अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि दही घालून केकचे बॅटर बनवा नंबर वीस भोपळ्याचा कोप्ता किंवा हलवा बनवण्यासाठी पीठ किसून झाल्यावर बाहेर पडणाऱ्या पाण्याने ते मळून घ्या यामुळे पराठे मऊ आणि चविष्ट तर होतीलच शिवाय आरोग्यदायी होतील जय जय स्वामी समर्थ तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत अशी प्रार्थना करते प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करून बेलायकॉनचं बटन दाबायला विसरू नका धन्यवाद